मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय महादेव.
हा, घे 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 बाई बाहेर घे. बाबू आपली सेविंग और यहाँ पर बहुत दुआ है, पर क्या करे, जानलेवा दुआ, ये हमारी जान ले लेगा, पर हमारे पास कुछ उपाय नहीं है, हमें जिंदा रहने के लिए ये करना पड़ेगा.
आता आपण मूर्तीजवळ आलेलो आहे महाराजांच्या. बघा व्ह्यू इथून. सो नमस्कार मित्रांनो, कसं काय, काय बोलता, काय चाललंय? सो आजची तारीख आहे अठरा फेब्रुवारी आणि उद्याची तारीख म्हणजे ती एकोणीस फेब्रुवारी. आपल्या अं, जीवनातला सगळ्यात अं, चांगला दिवस, माझ्या तरी जीवनातला सगळ्यात चांगला दिवस महाराजांची जयंती आहे उद्या. सो त्यासाठी आज आम्ही चाललो आहे माहुली किल्ल्यावर. अं, आता वाजलेत सात वाजलेत आणि आम्ही आता निघलोय. सो आजची वस्ती आमची तिकडेच होणार आहे. सो चला डायरेक्ट आपली पो पोरांमुळे टाइम झाला, आम्ही निघलोय आता. सो आता मित्रांनो आपण आहेत अ, शापूरमध्ये. दादा गेला सामान आणायला थोडंफार रात्रीसाठी काहीतरी. आता तिथं गेल्यावर आपल्याला समजेल आपली वस्ती नेमकी आपण खाली पायथ्याशी करतोय की वर जातोय. सो डायरेक्ट आता तिथं गेल्यावर भेटतो.
ठिकाण म्हणजे शिवनेरी महाराजांचा मूर्ती ठिकाण म्हणजे रायगड.
इथं महाराजांची मूर्ती आहे आपल्या.
आणि की जे आहे ना दोन्ही शब्दातील पहिली दोन अक्षरे मिळून तयार होते नाव म्हणजे छत्रपती शिवराय. याच शिवरायांना अभिवादन करण्यासाठी.
सो आता आपल्याला थांबण्यासाठी टाइम नाही इथं, आपल्या तिथे जायचं तिथे जाऊ. सो चला आपण निघू आता आतमध्ये. गेट तर खोलल्या.
हा, घे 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 बाई बाहेर घे. बाबू आपली सेविंग
गँग गँग. हा इथे गणपतीचं मंदिर आहे आपल्याला. सो दर्शन वगैरे करून घेऊ थांबा जरा. हो इथलं दर्शन वगैरे झालं आहे. आता मंदिर बघू शकता तुम्ही, सजावट चांगली केली.
या नंबरवर फोन करा का जर तो नाही लागला तर.
चला पटापट. आता वाजले आठ, आम्हाला चढायला तर असतील दहा. चला चढू, आलो आलो.
चावी आपली मेन ठेवली.
पच्चीस लाख का सामान.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय. महादेव. सो आपला हा पहिला स्टॉप. चढता चढता थोडाफार दम लागलाय, पण ठीक आहे, काय विषय नाही. आपली इथे बसलात, अजून दोन तीन जण आपले मागे आहेत, येतात ते पण. सो आपला स्ट्रगल हा जो जाम खतरनाक चालू आहे. रस्ता खडतर आहे चढण्यासाठी. आपली अर्धी मेंबर तर खालीच आहेत, चढतात हळूहळू. हे बघा फाकल्या गाड्या. सो चला येऊ दे सगळ्यांना. जाम खराब. हे बघा कोपरे कोपरे. हे इकडनं नका येऊ रे, तिकडनं चला. मी फसलो. ए इकडनं आहे, तिकडनं नका येऊ. जाम खतरनाक एकदम, जमतेम एटी एटी फाय डिग्री असे चढायला लागतं स्ट्रेट. तिकडनं सिटी दिसते बघा. खरी माझ्या आता नाही, सकाळी खरी माझ्या येणार नाही, कारण आपण वर गेलो दरी वगैरे दिसेल आपल्याला वरून. हा बघा इथून सिटी दिसते शाप पुरा स्ट्रेट. हा बघा इथून चढायला बघा कसा लागतंय. पुरा पुरा स- सरळ ट्रेक आहे. वाटलं ना आता माहुली इतका हार्ड असेल चढायला. फर्स्ट टाइमच आलोय.
त्याला बोललो येऊ नको.
हा रात्रीचा सीन चेक करा, सकाळी परत एकदा आपण सीन दाखवूया. शापूर पोरांच्या गाड्या फाकल्या. एक नंबर हवा म्हणजे खतरनाक हवा येते. हवा बघा, हवा चेक करा, हवा चेक करा. सगळ्यात मागे राहणारा माणूस. सो हा बघा ट्रेक किती सरळ आहे. चढता चढता घाम फुटला. हे बघा आता कसं पाय टाकू वर, आई शपथ. एक आपला अजून एक ब्रेक आणि जागा बघा इथून. आता नाही सा- खरी जागा सकाळी मजा येईल बघायला. तिकडनं शापूर सिटी दिसते इकडे. अजून अजून खूप जायचे वर.
थोडा वरती गेलो, ब्रेक ठेव.
आता ऑलमोस्ट सिटी पर्यंत आलेलो आहे. हे बघा Next level experience.
डगरी यार का खाली तो.
तू लेकाचा वाडा चुकतो मागा आमच्या पचाला घालवला असंच लेकाच्या.
अरे असाच चरलो ना डायरेक्ट दगडी चिपकून राहील.
अरे पण वरती जागा आहे का वर चढायला?
अरे दिप्या तू जरासा वरती जा ना. अरे दिप्या तू वरती जा जरासा.
फेक ना लेकाचा येईल ना आता.
हा सोड सोड सोड, खाली उतारा जा, नाही तर मग इथून असं इथं.
ट्रेक बघा आता सरळ.
हा तुला बॅटरी दाखव म्हणून तुला बोललो मोबाईल खिशात ठेव, मी बॅटरी दाखवतो. धर चौकशी बघतो.
हो इथं आम्ही थांबलो आता, थोडा आराम करतोय. जेवाचा टाइम तर आपला निघून गेलाय.
एक सबूत भाऊ, एक सबूत भाऊ भास्कर
सो वर वर गेलं आता इथं जरा थोडाफार.
छत्रपती शिवाजी महाराज की रणदीप सिंग पुन्हा एकदा खाता.
जय.
दरवाजाला घेऊन तिथं तिथं पण असंच सीन आहे.
तो आता आपली सीडी चढायचं चालू झालेलं आहे. खाली माणसं उभी आहेत. चला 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 बघा, चल चल पटापट. चला येऊ द्या. फायनली आपण आता वर पोहोचलेलो आहे आणि इथे बघा टेंट वगैरे लावलेत. बट आपण काय टेंट वगैरे आणलं नाही. माझा तर पहिला एक्सपिरियन्स आहे, फर्स्ट टाइमच आलो आहे रात्रीच्या वेळी असं गडावर. सो बघूया आजचा आपला एक्सपिरियन्स कसा वाटतोय. हे बघा टेंट वगैरे लागले तिथं. आपण ओपनली आज झोपायचं नाही, आजची रात्र पुरी जागून घालूची.
सात जण आहेत.
सो आपण आता फायनली वर पोहोचलो. आता वाजलेत रात्रीचे अकरा. सो वेळेचा काय भान नाही, आजची रात्र झोपणार तर नाही आता मी. सो आता आता आपण मूर्तीजवळ आलेलो आहे महाराजांच्या. इथे काहीतरी कार्यक्रम पण चालू आहे. सो बसूया आपण जरा.
तुझ्या हातात त्रिशूल भाला, तुझ्या हातात त्रिशूल भाला.
महादेवा आलो तुझ्या दर्शनाला दर्शन दे रे मला. वेडा बडा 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 ब. वेडा बडा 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 ब. बडा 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 ब. महादेवा हे शंकरा आलो तुझ्या दर्शनाला दर्शन दे रे मला. शिवराया आलो तुझ्या दर्शनाला दर्शन दे रे. निशान भगवे भुवरी फडके, शत्रूचे मग काळीज धडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार. शिवरायांच्या सईबाईला, शिवरायांच्या सईबाईला, मल्हारी पिवळा झाला, हळद लागले, हळद लागली बाणाई. मल्हारी पिवळा झाला, हळद लागले, हळद लागली बाणाई तुला. पाचवं पत्र शंभूराजांना, पाचवं पत्र शंभूराजांना, शंभूराजांचा येसुबाईला, शंभूराजांचा येसुबाईला. मल्हारी पिवळा झाला, मल्हारी पिवळा झाला, मल्हारी पिवळा झाला, हळद लागले, हळद लागली बाणाई तुला. सहावं पत्र राजा रामाना. ये देश नहीं किसी ख्वाजा का, ये देश शिवाजी राजा का, ये देश नहीं किसी ख्वाजा का, ये देश नहीं किसी ख्वाजा का. अकबर बड़ा न बाबर बड़ा, अकबर बड़ा न बाबर बड़ा, ये देश नहीं किसी ख्वाजा का, ये देश नहीं किसी ख्वाजा का। गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हिंदू है। गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हिंदू है, हिंदू है, हम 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 हिंदू है। घर घर भगवा छाएगा, आज फिर आएगा।
जन्मोत्सव गड जागता राहावा, गडाकडे चांगल्या प्रकारे लक्ष राहावं आणि शिवभक्तांनी या गडावर चांगलं संवर्धन करावं यासाठी ताकद मिळवण्यासाठी हा शिवजन्मोत्सव माहुली गडावरती साजरा होतो. सलग आठ वर्ष या गडावरती हा शिवजन्मोत्सव साजरा होतोय. तरी आजच्या दिवशी आपण महाराजांचा जन्म झालाय म्हणून आता आपण पाळणा गीत घेणार आहे. सर्वांनी
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नाना अवतरी, जाऊ घालती दासे सुंदरे, जो बाळा जो जो रे जो. जाऊ घालती दास सुंदरे, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुटोर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुटोर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, झाले तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, जुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झाली तीन लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. झाली तीन लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दुष्ट लागल पाला. कौशल्याचा राम जसा लाल यशोदेचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मस्य
तर मंडळी, कसा वाटला आवाज? सर शेवटी विषय असा आहे, माणूस चढताना किती जरी थकला ना तरी महाराजांच्या चरणाशी आल्यावर खरा सुख हा भेटतो. सगळी आपली जी थकवा आहे ना तो सगळा दूर होतो आणि आपल्या तोंडातून जे चांगले बोल निघतात आणि जी पॉवर निघते ना ती नेक्स्ट लेवल आहे. आज स्वतः एक्सपिरियन्स केला आणि तुम्ही पण बघितलं असाल, मी चढताना एवढा थकलो होतो, बट चढल्यानंतर माझ्या अंगात जी इथे बसल्यावर माझ्या अंगात जी ताकद आली ना ती नाही सांगू शकत आता. तुम्ही स्वतःच बघितली ती.
येलकट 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 उदे ग आंबे उदे उदे ग आंबे उदे उदे ग आंबे उदे उदे ग आंबे उदे. माहूरच्या रेणुकादेवी गोंधळा ये गोंधळा ये.
तर मंडळी, रात्रीच्या वाजला दीड आणि आमचा मॅगीचा मूड झाला आता.
पाठव लवकर. याच्यावर याच्यावर याच्याकडे थोडा पैसा कमी झालाय.
मॅगी बनवायला घेतली आम्ही इथं.
तुझ्या आता स्वामी भावा तू आपले अजून कांदा बिंदा चोरून आणला असता, अजून एकाच बरा आला असता ना.
रात्रीचा दीड वाजता आमची मॅगी होते.
कांदा नव्हता ना, दिसला असता तर त्या पण उचलला असता. मी मी नजरच मारी चाललो होतो. दिसला असता तर काय.
दिल तर
मी कळतो याच्यात अख्खी मिठाची पुरी टाकली तर. हे काम कर ना, मी खात बसतो, तुम्ही टाकीत राहा.
रात्री सव्वा दोन वाजता आमची मॅगी.
ए डिश याच्यात नाही, डिश आपण याच्यात टाकलेली आहे.
कोणच्या?
पिशवी पिशवीतली आकाशा तरी तुम्हाला बोललेलो. पिशवी कारला नाही गेली आकाशा.
दिप्या पण बिटा दीप खाऊन तर बघले ना मी टाकतो.
किती खाऊन बघ ना आधी.
अरे रे ना तू हे म्हणून ही मालकरी माणसं मला पटत नाही.
ए थांब, खाऊन बघतो ना. हा मग तू पण येईल.
अरे देवाला पण माहितीये हा का नाही दिलेली बरी येईच नाही. अरे देवाला तर घाबर बघायचं तुला.
अरे
अरे पण देवाला तर घाबर.
तशी येईल ना.
अरे का ना आहे मी तुला चव.
सेल्फी घे ना, सेल्फी पण
व्हिडिओ काढायला लागलाय.
नको मारू, नको मारू, पॉज बंद कर.
श्रद्धांजली.
अरे ते हे कसं झालं सॅम्पल हे साईडला जरा.
ए ते मिठा पाहिजे लेखाच्या दे कसं पाहिजे चोरला एक दोन मिनिट थांब.
हो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सो आपली रात्री तर आपली नाईट झालीच नाही, पूर्ण रात्रभर जागाच, एक सेकंड पण असा डोळा लागला नाही. आता वाजल्यात सहा साडेसहा, पावणे सात झालेत. आम्ही निघलो आता कल्याण दरवाजाकडे जायला. बघा आमची गँग निघले. सो रात्री झोप अशी लागली नाही, काय विषय नाही. आता जातो जरा इथं फ्रेश वगैरे होतो थोडाफार आणि मग भेटू. थोडाफार अजून अंधारच आहे. चला जाऊ.
थोडक्यासाठी नाही तर ते राजधानी
त्याच्यानंतर पण शिवाजी महाराज, शहाजीराजे आणि जिजामातांची भेट आहे. पहिला एकच किल्ला असा आहे, त्या तिघांची भेट समोरासमोर या किल्ल्यावर झाली. त्याच्यानंतर कुठल्याच किल्ल्यावर तिघांची भेट अशी एका समोर एक झाली नाही.
जड चल
किल्ला सगळं आहे
तोंडाची अवस्था खराब झाली, पण काय नाही, ठीक आहे. आता कल्याण दरवाजाकडे चाललो आहे इथून. जास्त काय फिरणार नाही, थोडंफार फिरून आणि मग बॅक टू होम लगेच निघू आपण.
लेकाच्या आलाय तर बघायचं नाही.
लवड्या एवढ्यात आपण दोन दरवाजा बघितला असतं, हनुमानाचा पण बघितला असता. एवढ्या लवकर जागे पाच वाजेपासून.
ना खालच्या डब्यावर
इथून रिटर्न फिरायचा का आता?
कल्याण दरवाजा बघत असेल ना, तर दोर घेऊन यायला लागेल, खाली उतरायला लागेल.
अरे लेकाच्या तुझा एंट्री पत्ता गेलो असतो.
कुठल्या दरवाजाच्या? दरवाजाच्या.
हो चला तर मंडळी, आपण आता बॅक टू होम जायचा प्रवास चालू. आता इथून निघतोय. आपली अर्धी मंडळी मागे, अर्धी मंडळी पुढे आणि मी एकटाच पडलेलो आहे. नाहीतरी काय काय विषय नाही. चला आपण जाऊ. पब्लिक थांबले, त्यांना कॉल केला होता, थांबलेत ते पुढं. सो आपण पण निघतोय आता इथून. थांबा व्ह्यू बघू एक. बघा व्ह्यू इथून.
चला आता खाली उतरता तरी उतरताना खूप सारे व्ह्यूज आहेत, ते रात्री तुम्हाला दाखवून भेटले, आता दाखवू सगळे. ती रात्रीची सीडी. चला सावकाश सावकाश उतरूया आपण. चला हाडे जाम ट्रेक. आता उतरताना पाय असे थरथर कापतील, काय विषय नाही. चढलोय, दर्शन झालं, दर्शन झालं रात्री म्हणजे असं महाराजांचं जेव्हा दर्शन झालं ना, एवढं रिलॅक्स फील झालं ना की काय सांगू, म्हणजे फुल एनर्जी आली होती अंगात. ते गाणे वगैरे तुम्ही बघितलं जसा जोर आला होता अंगात फुल. सो चला, तो हा व्ह्यू बघा, हे बघा इथं डायरेक्ट दरी स्टार्ट होते. तिकडचे ते ढग बघा, हे बघा किल्ल्याचा व्ह्यू. इथनं one mistake and next step direct ढगात. हो हो, हळू हळू हळू. बघा चढताना उतरताना, चढताना रात्र होती त्यामुळे एवढा काही समजून नाही आला. आता आम्ही रात्री आलो त्यामुळं आम्हाला दरी वगैरे काही दिसली नाही. सो त्यामुळं भीती भीती वाटायची एवढा काही विषय नव्हता. बट आता ही खोल दरी दिसते ना, तर असे हे पाय आहेत ना असे थरथर कापतायत. पण काय विषय नाही, आपण उतरतोय खाली. चला चला हळूहळू हळूहळू हळू. आज मगाशी आपण त्या तिथे गेलो होतो, लास्ट टोक तो. हा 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 इकडचा समोरचा हा जो दिसतोय ना हा वाला, तिथे गेलो होतो. सो काय नाही, आता उतरतोय. बघा काय दिसतोय, पब्लिक येते हळूहळू येते. गडाचा सुंदर असा व्ह्यू असं सगळीकडे झालं पाहिजे. एक गाव एक शिवजयंती. हा इकडे रोड आहे. आपण आता निघलोय, पोचलो म्हणजे ऑलमोस्ट. हा बघा ब्रिज आला, म्हणजे आपण ऑलमोस्ट आता पोचलेलो आहे. आपली पब्लिक खूप मागे येते. सो हे बघा इथे ना पावसाळ्यात एक नंबर म्हणजे वॉटरफॉल वगैरे, पाणी जाम भारी असतं. सो आपण आता डायरेक्ट गाडीजवळ जाऊन भेटू. पहिले तर पाणी वगैरे प्यायचे, कारण जवळ काहीच पाण्याचा काही थेंब नाही यांचा. सो काय विषय नाही, चला भेटू पुढे.
प्राणी बघा, प्राणी बघा, प्राणी बघा, हरिण हरिण. इकडे पार्क पण केलं आता. हा बघा मोर. अरे मोराची मुंडी गायब आहे. हा मोराची मुंडी तोडली इथली. हा पार्क आता झालाय, हम्म, ह्याच वर्षी I think झालं, लास्ट इयर नव्हता. हे बघा, फायनली आता खाली उतरलो आपण.
ए माणसात पाणी प्या रे, मी पेलो नाही सारखा.
गाड्या लागल्यात, ही आपली गाडी इथं लागली. आता निघू डायरेक्ट घरी. सो अर्ध्या रस्त्याला गेलो, आपला ब्लॉग एंड करू आपण.
रस्ता पोर आहे का?
निघलेले बोर्ड रात्री हा बोर्ड दिसला ना, तर आता बघून घ्या. थांब थांब थांब, आपला डॉन. सो चला आता रस्त्याला गेलो, डायरेक्ट भेटू, आपला ब्लॉग एंड करू तिथंच. चले तर मंडळी, आपला ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. मंडळी सगळे चालले आपली घरी. सो आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो चला, बाय बाय, जय शिवराय.
बिडला बिडला का?